या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
गाणं वाजवायची वगळून इतर जे काही तुमच्या डीजे तिथं वाजवतात, जे पब्लिकच्या त्रासदायक गोष्ट जे आहे त्याबद्दल तुमचं काय मत?
सर्वप्रथम माफी मागतो सर आपली की काही व्यावसायिक आहेत आमचे, ते चुकतात आणि जे काही डी जे ऑपरेटर असतात ते काही कॉम्पिटिशनच्या नादात किंवा मंडळाच्या सांगण्यावरून ते थोडंसं चुकीचं वागतात, तर त्याबद्दल आम्ही सुधारणा देखील करत आहोत आम्ही आणि ल- लवकरात लवकर ते पण सुधारणा करून घेऊ.
आपल्याला ऑर्डर दिलं त्यामुळे तुम्ही करतात, बरोबर? आणि तुम्ही जे नालायक कार्यकर्ते म्हणून तुमच्या लोकांबद्दल जे शब्द वापरलेले आहे आम्ही वापरणार नाही, पण त्यांना विचारलं तर ते हेच सांगणार आहे जे तिकडचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी बोललं त्यामुळे आम्ही केलं, आम्ही आम्ही ते आवाज वाढलं वाढवलं तर ते आमच्यावर अंगावर येतात किंवा आम्हाला शिव्या देतात, धमकी देतात, अशा आपलं मत असणार आहे. सो आता जे काही महिन्यापासून जे सुरू चालू आहे आणि रिसेंटली आता अण्णाभाऊ साठे जयंती दरम्यान पण एक युवकांच्या हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. ते मेडिकली कारण काय आहे ते पोस्टमॉर्टम रिपोर्टला डॉक्टर डिटेल देणार आहे, पण प्रेडॉमिनंटली जे प्रिव्हलंट आहे त्या त्यानुसार असं ते तिथंच नाचत होतं आणि हार्ट अटॅक आला आणि तिथंच प्लॅटफॉर्मवर बसलं आणि मेलं. त्यात आता हे या गाण्यामुळे किंवा या स्पीकरमुळे ते मेलं अशा कोणी काही स्पष्टपणे बोलू शकत नाही, पण डॉक्टर्सचं मत आहे ते एक महत्त्वाचं री कारण आहे म्हणून. आणि जे इथे Solapur चे जे मिरवणूक मार्ग जे आहे त्यात असं जे सायलेंट झोन्स आजूबाजूलाच आहे हॉस्पिटल्स, त्यामुळे आम्ही हॉस्पिटल जवळ आम्ही बंद करतो. तुम्ही त्या हॉस्पिटल समोर बंद केलं तरी ते आवाज तेवढाच आहे. सो डेसिबल मीटरचं रीडिंग वगैरे करताना तुम्ही पण बघितलेलं आहे आणि त्यात आम्ही सर्वांवर जप्ती प्रक्रिया किंवा गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया अशा करत नाही. काही ठिकाणी जे कटला पाठवायची ते चालू आहे. सो नियमानुसार जसं करायची ते आम्ही प्रयत्न करू, पण आता डीजेचे जे आहे ते आम्ही स्पीकर जे बॉक्सेस जे आहे, एक बेस एक टॉप, दोन बेस दोन टॉप, अशा आम्ही एक जेंटलमॅन अग्रीमेंट तुम्हाला मी आल्यानंतर आम्ही बसून चर्चा केलं, तुम्ही साईज वगैरे तुम्ही सांगितलं, नंतर आम्ही दोन बेस दोन टॉपचे निर्णय घेतलो होतो. पण रोडवर आपलं सहकार्य तेवढं मिळालं नाही. आणि नंतर आम्ही जे मंडळ आहेत, मध्यवर्ती आहेत, त्यांना सर्वांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ठीक आहे एक बेस एक टॉप करू, म्हणजे क्वांटिटी जे आहे, डब्बाच्या साईज जे आहे ते कमी करून आणलं तर आवाज कमी राहील असा प्रयत्न केला तर वाद्य वाजवत आहेत, ढोलताशा असो किंवा लसींच्या रिलेटेड असो, त्यासाठी जेवढं म्युझिक त्यांना लागेल तेवढं अलाव करू. सर्व मंडळ त्यानुसार तुम्हाला ऑर्डर दे देणार आहे. जेवढा काही भोंगे वगैरे लावायची त्याबद्दल आम्ही निर्णय घेऊ. भोंगेचे आवाज तेवढ्यापर्यंत पुरता राहील का, आपण टेक्निकली ते सांगू शकेल.
त्या मंडळांना जरी आपण वीस भोंगे जरी लावलो आपण तरी त्यांना आवाज पुरला जात नाही. असे आमचे कित्येक व्य व्यवसायींसोबत काही ॲक्सिडेंट झालेले आहेत किंवा ज्या टायमिंगला आम्ही काम वगैरे करतो, काम करताना लेझिम जे खेळत असतात ते आम्हाला पाठीमागे आवाज येत नाही आहे, तुम्ही आवाज वाढवा. एवढे भोंगे लावले तर ते तुमचा आवाज जात नाही. त्याच्यामध्ये जरी साऊंड सिस्टीम जरी लावली तरी तो त्यांना आवाज पुरत नाही. तो
ते जे बाजूच्या मंडळांच्या आवाजामुळे यांच्या म्युझिकचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, तेवढाच आहे.
जो जो लेझिम पथक असेल किंवा जो कुठला डान्स पथक असेल तो एका पाठीमागे एक असतो मिरवणूकमध्ये, तो आजूबाजूला तर येत नाही सर.
हम्म.
तो जो लेझिमचा पथक जो असतो त्या आजूबाजूला तर कधी येत नाही, तो तो एका लाईनीमध्येच असतो सर.
हम्म.
त्यामुळे असे भरपूर वेळाच झालेले आहे की व्हॅल्यूम पुरत नाही. आता काही मध्यवर्तीमध्ये मोठमोठे मंडळ्स आहेत, त्यांच्या कमीत कमी तीन तीन हजार लोकांचा ताफा असतो त्यांचा.
ठीक आहे, त्या संबंधित मंडळांसोबत आम्ही बोलून घेऊ. आता जे लोकचळवळ सरकार सुरू झालेलं आहे त्यात पोलीस प्रशासनाला उत्तर द्यायची असा परिणाम निर्माण होत आहे. आणि जोपर्यंत आता फॉर एक्झाम्पल तुमच्या घरासमोर एक दोन बेस दोन टॉपच्या आवाज लावून रात्रभर वाजवलं तर तुम्ही काय करणार आहे? नुसतात जे कोणी वाजवत आहेत त्यांना एक गची पकडून एक थप्पड मारतात, डायल एकशे बाराला फोन करतात, यांनी वाजवला, आम्ही जाब विचारलं तर त्यांनी आम्हाला आमच्यासोबत उद उद्धटबाजी केलं म्हणून मग बंद होत आहे. मग जे लोक समोर येऊन गची पकडू शकत नाही त्यांच्यासाठी नुकसानदारक झालं ना हे इम्बॅलन्स.
चालेल, मला पोलीस गाडी येऊ द्या, मी पण जातो पोलीस स्टेशनला, बघून घेतो काय होत आहे. तशा जे निर्णय घेतात त्यांच्यासाठी सोपं आहे बंद करणं. बाकीचे लोक आहेत ज्यांना हे मारामारी करायची, पोलीस स्टेशनला जायची, गुन्हे दाखल करून घ्यायची, हे आवडत नाही किंवा त्यांच्या रेग्युलर दिवससाठी हे लायक नाही आहे, त्या लोकांसाठी त्याच लायक झालेलं आहे. सो हे आता आपलं मंडळांनी तुम्हाला ऑर्डर दिलं तर तुम्ही वाजवणार, बरोबर ना? मंडळांनी ऑर्डर नाही दिलं तर तुम्ही वाजवू शकत नाही, तेवढं सोपं आहे ना. तर आता प्रायमरीली आम्ही तुमच्यासोबत चर्चा करून जास्ती फायदा नाही आहे. जे मुख्य भाग आहे मंडल जे कोणी आहे, आपल्यापैकी कोणी मंडळाचा कार्यकर्ता म्हणून पण काम करतायत का?
प्रथमतः आयुक्तालयाचा आभार मानतो आणि सर्व उपस्थित P I P S I commissioner साहेब, आपण तीन वर्षानंतर तुम्ही आम्हाला आज साऊंड सिस्टीम असोसिएशनवाल्यांना आणि सगळ्यांना बोलवलं. दरवर्षी दर आत्तापर्यंत सर्व कमिशनर साहेबांनी प्रत्येक वेळेला प्रत्येक उत्सवाच्या वेळेला एक एक मिटिंग घेऊन आम्हाला चहा पाजून आम्हाला सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. आमची एक विनंती अशी, आम्ही तुमचं चूक असं म्हणत नाही, तुमचा आत्ताचा आत्तापर्यंतचा जो विषय आहे तो विषय सॉफ्ट कॉर्नर आहे. तुम्ही आम्हाला दया करायला लागला, तुम्ही मायबाप आहात, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मेहरबानकीने, तुमच्या सहकार्याने आम्ही अर्धी भाकरी खातो आहे. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे, जो आवाज मोठा आता कर्कश जे झाले आहे, नवीन साऊंड सिस्टीम आलेली आहे मिड प्रेशरमध्ये, तेवढं फक्त काढायची विनंती आम्ही असोसिएशनतर्फे सगळ्यांना केलेली आहे. तुम्ही तुमच्या कायद्यानुसार जे काय करायचं ते तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आत्ता जे म्हणला की जर लोकांनी जर ऑर्डर नाही दिली तर तुम्ही काय करता, तर तुम्ही त्याप्रमाणे आम्हाला सहकार्य करून आमच्या पोटापाण्याचा आणि आमच्यावरती अवलंबून असणाऱ्या सर्व लोकांच्या पोटापाण्याचा विचार करून आम्हाला एक दोन बेस दोन टॉपचं परमिशन द्यावी ही विनंती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याचं लिमिटेशन द्या. आज तुम्ही मीटर जर चेक केला तर आत्ता नॉर्मल कंडिशनला जर विचार केला तर ते ऐंशी डेसिबल दाखवत आहे. ते डेसिबलप्रमाणे तर आम्ही धंदा करू शकत नाही, व्यवसाय आमचा होऊ शकत नाही. हे आत्तापर्यंत सर्व अभ्यासानुसार तर सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला एवढी विनंती करायची आहे, जो आवाज वाढलेला आहे, ज्या लोकांनी ऑर्डर दिलेली आहे त्यांना त्यांच्या पद्धतीने तेवढ्या प्रमाणामध्ये तेवढ्या पैशामध्ये आम्ही त्यांची सर्व्हिस देऊ. तुमचे काल शांतता कमिटीच्या समोर एक वक्तव्य असं होतं की जर कोणी ॲडव्हान्स दिलेलं जर परत देत नसेल तर आमच्याकडे या. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही तुम्हाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की जे ॲडव्हान्स मिळालेलं आहे त्या ठरलेल्या आवाजामध्ये कमी प्रमाण करून आम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये ते ॲडव्हान्स रिकवर करू शकतो. फक्त तुमचा आशीर्वाद एवढाच पाहिजे की तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन एवढं करा की इतक्या डेसिबलपर्यंत आवाज जावा, एवढंच फक्त आमची विनंती. आता बऱ्याचशा लोकांनी जी कंप्लेंट केलेली आहे की बाबा याच्यामुळे हार्ट अटॅक आला, याच्यामुळे कान बधीर झाला, कानातनं रक्त आलं वगैरे, त्याची कारणं बरेचसे आहेत. ज्या माणसाचं एन्जिओप्लॅस्टी झालेलं आहे त्यांनी अर्धा तास नाचल्यानंतर माड्याचे केस असे होते, अर्धा तास नाचल्यानंतर त्याला दम लागला आणि तो तिथं हार्ट अटॅकने गेला असं निदर्शनास आलं. आमच्या साऊंड सर्व्हिसवाल्याला तिथं माड्यामध्ये अटक केल्यानंतर आम्ही जाऊन भेटल्यानंतर त्याची माहिती मिळाल्यावर आम्हाला सगळी ती माहिती मिळाली. आमची विनंती अशी राहील की जे आम्ही आज साऊंड सिस्टीम वाजवतो त्या साऊंड सिस्टीमला आम्हाला थोडंसं सवलत द्यावी, तुमचा कृपाआशीर्वाद राहावा, तुमच्या छत्रछायेखाली आम्ही राहतोय आणि अशाच पद्धतीनं दरवेळेला कुठं आवाज वाढला तर तुम्ही कंप्लेंट करून तुम्ही त्याची नोंद घेऊन त्याच्याशी त्याच्यावरती कारवाई करायला आमची काय हरकत नाही.
मागच्या वर्षी दोन बेस दोन टॉप करू म्हणून निर्णय घेतलं होतं आणि या वर्षी जानेवारीपासून एक बेस एक टॉपला परवानगी देऊ म्हणून. आणि तुम्ही पण बघितलं आता शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो किंवा इतर सण उत्सवामध्ये एक बेस एक टॉपच चालू आहे. पण आपल्यावर विश्वास ठेवून तुम्हाला सोबत घेऊन जे निर्णय घेतलेले आहे त्याचा तुम्ही मान ठेवलं नाही, मग परत तेच करणे आम्हालाही योग्य वाटत नाही. आता तुम्हाला एक व्यावसायिक आहे, तुमच्या व्यवसायालाही नुकसान पोहोचायची नाही, हे सर्व गोष्ट आम्ही विचारात घेऊनच तुम्ही म्हटलं तीन वर्षानंतर हे बैठक होतात म्हणून चुकीचं आहे. माझ्या काळात आता हे दीड वर्षात मी तिसऱ्यांदा आपल्याला भेटतो. आपल्यापैकी काही लोकांना आठवण राहील, तिसऱ्या मजल्यावर पहिला भेटलो होतो आणि नंतर इथं इथं तुमच्यापासूनच सॅम्पल पण आणलं होतं, तेही केलं. हे तिसऱ्यांदा आम्ही बसतो. सो आपणही काही नाही, आम्ही आम्हाला बोलवून बसून आमच्यासोबत चर्चा करून निर्णय झालेले आहेत, त्याच्या मान सन्मान करायचे असा तुमच्याही भूमिका असला तर असला तर ते वेगळं गोष्ट आहे. पण आपण अशा गैरमार्गच बघतात मध्ये आत आणखी दोन टूपर लावा, दोन उपर लावा आणि तेच सायरन वाजवायची, ॲम्ब्युलन्स वाजवायची, शिफ्ट वाहन वाजवायची, हे करत करत तुम्ही कुठं आणून ठेवलेलं आहे. आता लोक कंटाळलेला आहे. आता पुढच्या परिस्थिती असं येणार आहे, जे डीजेवाले आहेत त्यांना पकडून पब्लिक मारणार आहे. अशा परिस्थिती येऊ द्यायची नाही ना. पोलीस पण इथं कामात आहे, तर ते पुढच्या टप्प्याटप्प्याने तिथंच जाणार आहे. आज जे लोक रोडवर उतरलेले आहे ते प्रामाणिकपणे येऊन आमच्याकडे विनंती अर्ज देत आहे, तर पुढचा टप्पा कुठे जाणार? आणि हे रोड जे आहे ते कोणाच्या वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे ना. आम्ही जेव्हा लागेल मन लागला आम्ही रोडवर पूर्ण ब्लॉक करून आम्ही डीजे वाजवणार, नाचणार आहे. सो त्याबद्दल निर्णय घेणे आवश्यकता आहे. आता आम्ही मंडलचे जे पदाधिकारी लोक आहेत त्यांनाही बोलवून त्यांच्यासोबतही पुन्हा चर्चा करणार आहे. आता जे ऑर्डर येईल त्यानुसार आपण बनवा. आणि आपल्याला हे शेवटी सांगतो मी, आपल्यालाही विश्वासात घेऊन सोबत घेऊन चालायचे हे उद्देश आहे. पण जे आम्हाला बोलवून बसून आम्हाला विनंती करतात, सूचना देतात, असं तुम्ही लाईटली घेतलं असलं तर आम्हाला जे कायद्याने आम्हाला जे अधिकार दिलेले आहे ते वापरावं लागेल आम्हाला. आता तुमचं जे काही सामान विमान जे आहे, इलेक्-, सर्व इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक सामान आहे, जप्त करून टाकलं ते नंतर तुम्हाला काम केलं नसलं तर मग तुम्ही ओरडून फायदा नाही. सो आता पावसाचाही काळ आहे, विनाकारण मोठं नुकसान पोहोचवायचे आमचा उद्देश नाही आहे. जे इन्स्ट्रक्शन्स मिळत आहे त्यानुसार आपण केलं ते बरं राहील. अननेसेसरीली तुम्ही दिमाग लगाने का कोशिश किए फिर नुकसान मोठा रहेगा. वगैरे आहे ते तयार करून ठेवा. नंबर्स असं तुम्ही जे सांगितलेलं आहे, आम्ही तीस चाळीस भोगे पण लावलं तर आवाज पोहोचणार नाही म्हणून, तेवढा लावलं तर ते पण वाचणार नाही आहे, तेही लक्षात ठेवा. ते जे गरज आहे तेवढं करू आणि ज्यांना गरज आहे तेवढंच करू. ते विनाकारण चार लोकांकडून पैसे गोळा केलं आणि मी पण एक मंडळ स्थापन केलं, मला एक डीजे लावून नाचायची, हे जे पद्धत आहे तो नाही करू. ठीक आहे.
दोन दिवस
स्थापनाचे दिवस पाच तारीख आणि सहा तारीख बारा पर्यंतची परवानगी आहे. सर्व ठाणेदार साहेब पण इथंच आहे. ते तुमचं रोषणाई आणि जे मंडपमध्ये जे भक्तिगीत वगैरे जे चालू आहे त्या म्युझिकसाठी बारा वाजतापर्यंत परवानगी आहे.
विसर्जन.
ते जे पोलीस जे दहा वाजता बंद करतात ते बाहेरचे जे काही चाय टपरी, चायनीज दुकान वगैरे आहे ते वेगळं आहे. मंडपात म्युझिकसाठी आणि जे रोशनासाठी रोषणाईसाठी हे तीन दिवस बारापर्यंत परवानगी आहे. तेवढ्यापर्यंत मंडपाला कोणी डिस्टर्ब करणार नाही.
अजून एक विनंती अशी, ज्या वेळेला आमचे काल जोडभाईपेठ पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये एक मीटिंग झाली, त्यावेळेला त्यांनी आमच्या हृदयाला आणि मनाला स्पर्श करेल अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं की बाबा आपल्या सोलापुरातून एक तरी I S I officer निर्माण झाला आहे का? ती जरा गोष्ट आमच्या मनाला लागली, त्याचा आम्ही गांभीर्याने विचार करू आणि कमीत कमी साऊंड सिस्टीम लावून आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तुमचीही अपेक्षा आहे आणि तुमचंही सहकार्य आहे, अशाच पद्धतीनं आम्हाला सहकार्य द्यावं हे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करू आणि तुम्हाला सद्बुद्धी देवो एवढं मी बोलून मी आमचे.
आता जे परमिसेबल राहील त्याबद्दल आपल्यालाही लिखित पद्धतीने तुम्हाला कळेल, त्यानुसार करू. या व्यतिरिक्त कोणीही मंडलवाले तुम्हाला कंपल केलं तर तुम्ही मला संपर्क करा, ठीक आहे. आणि पुन्हा लपून छपून काय केलं तर मग अ, अ, असंच बसून आमची चर्चा होणार नाही हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तेवढं आम्ही क्लिअर आहोत.
साठी जातो, साऊंड सिस्टीम घेऊन किंवा लाईट्स घेऊन, जनरेटर घेऊन, हे सर्व आम्ही घेऊन जात असतो. तर दरवेळेस आम्हाला नाकाबंदी केलेली असते किंवा Solapur मध्ये येताना आम्हाला येऊ दिलं जात नाही. थोडीशी त्याची पण Solapur ची I D वगैरे बघून आम्हाला आतमध्ये येण्यास परवानगी भेटावी ही विनंती आहे.
सगळे परगावावरनं येतात, तुम्ही वाजवतात आणि जातात, सगळे आपल्यावर येतात.
नाही, जे जे वाजवणार आहेत त्यांच्यावरच आहे.
Solapur चे साऊंड
आता तुमच्या गाडी तिथं नसतील तर तुमच्या विरुद्ध काय करणार आम्ही?
नाही, त्यांच्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये. तुम्ही त्यांच्या मंडळाची सगळे साऊंड
आता तुम्हाला बंद केलं, इतरांना सोडू नये, तेच तुमचं मत.
नाही, त्यांचं मोठं साऊंड असतंय, आम्हाला Solapur आत काम नसतंय. आम्ही आता आमचं साऊंड टाकणार लेझिमला.
हो.
हा, बँड पथकला साऊंड चालते जास्त.
बरोबर.
आणि बाहेरचे जे येतात डॉल्बीवाले, मोठमोठे डॉल्बीवाले येतात, कॉम्पिटिशनच्या हिशोबात येतात ते सगळे.
समजलं, समजलं. ते नको म्हणूनच आता चालू आहे. डिसिजन झालं ते आपण पालन केलं तर बरं आहे. विनाकारण आता आम्ही इथं लपून एक वूफर लावलं, इथं एक स्पीकर लावलं, असा करून रिलेशनशिप खराब करू नये आणि स्वतःच्यावर गुन्हे दाखल करून घेऊ नये. ठीक आहे, धन्यवाद.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.